सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आता काय झालं की आपण बऱ्यापैकी आडसरी लागणी करतो. तर आडसरी लागणींना काय झालं की ज्यावेळी ह्या साईजला ऊस येतो आपला, तर आता तुम्हाला दाखवतो मी एक की जे तांबेऱ्याचं प्रमाण आहे ते वाढत जातं. ज्यावेळेस असा तांबेरा वाढतो पिकामध्ये तर त्यावेळेला ह्याचं प्रकाश संश्लेषण थांबतं. म्हणजे आता ह्या वरच्या पानावर जर बघितलं तर ह्याच्यावर डाग दिसत नाही आणि ह्याच्या खायला पानावर डाग आहेत हे असे. तर हे ज्यावेळी हे डाग आहे ह्याच्यावर याला काही लय वेळ लागत नाही, त्यामुळे तांबेरा वाढत जातो. त्याच्यासाठी आपण त्याचं नियंत्रण करणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण नियंत्रण जर नाही केलं तर त्यांना आपल्याला ऊसाच्या जे कांड्याचं अंतर जे पडतं हे कमी पडत जातं आणि ऊस प्रकाश संश्लेषण कमी करतो. त्यामुळे तो रोगग्रस्त जे पान राहतं ते तसंच राहतं. त्यामुळे आतलं पान जे चांगलं निघणार आहे त्याच्यावरसुद्धा त्याचा अटॅक होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण त्याला टॅबॅकॉन प्लस सल्फर, कॉन्टॉप जे असे वेगवेगळे जे बुरशीनाशक आहेत, साप म्हणा, तर हे आपण बुरशीनाशक वापरू शकतो. त्याच्याबरोबर त्याला आपण कीटकनाशक किंवा एखादं मायक्रोटन्स किंवा टॉनिक जरी आपण त्याच्याबरोबर दिलं तरी चालतं आहे. किंवा हा प्लॉट जसा तुम्हाला दिसतोय तसा तुमचा ऊस पण तुम्हाला दिसतोय का, असं मला एक कमेंटमध्ये टाका तुम्ही, जेणेकरून काय होतं की गोष्ट छोटी असते पण त्याचा आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम दिसून येतो. तर असं नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. इतरही शेतकऱ्यांना माहितीसाठी आपण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.